श्रीराम प्रभू प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त मांसाहारी पदार्थ व मद्य विक्री करू नका, येवल्यात भारतीय जनता पक्षाच्या वतीनं निवेदन. 22 जानेवारी रोजी अयोध्या येथे प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. या घरामध्ये तालुक्यांमध्ये देखील हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होणार आहे. तालुक्यामध्ये कोणत्याही प्रकारचे मांसाहारी पदार्थ विक्री केली जाऊ नये, तसेच दारूचे दुकान देखील बंद ठेवावे, यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं तहसीलदार, मुख्य अधिकारी, पोलीस प्रशासन यांना निवेदन देण्यात आलं. हिंदू बांधवांची धार्मिक भावना दुखावणार नाही असे कोणतेही वर्तन करू नये, असंही निवेदनात स्पष्ट केलं आहे. यावेळी भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते प्रमोद सस्कर, मनोज दिवटे, धीरज परदेशी, मिलन पाटील, वैद्यकीय आघाडी अध्यक्ष डॉक्टर महेश जोशी, युवा मोर्चाचे प्रदेश सदस्य मयूर मेघराज, राजेंद्र रसाळ आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. Star 2 Maharashtra न्यूजसाठी साकीर शेख, येवला.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने व सर्व समाजाच्या वतीने तहसीलदार साहेब, CO साहेब येवला नगरपालिकेचे यांना निवेदन देण्यात आलेलं आहे की येत्या 22 जानेवारीला प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीचं अयोध्येमध्ये प्राणप्रतिष्ठा होत आहे. त्यानिमित्ताने अनेक राज्यांमध्ये व जवळजवळ 75% देशामध्ये मांस मच्छ विक्री वर्ज्य, दारूच्या दुकाना बंद, म्हणजे ड्रायडे, विशेषतः मांस मच्छ विक्रीला परवानगी देऊ नये असं निवेदन देण्यात आलेलं आहे. त्याच प्रकारचं नियोजन आम्ही इथं दिल्या. येवल्या तालुक्यात व येवल्या शहरामध्ये कुठल्याही प्रकारचं मांस, मच्छी, दारू विक्री होता कामा नये अशी विनंती आम्ही तहसीलदार साहेबांना व CO साहेबांना केलेली आहे. तर कृपया या गोष्टीकडं तुम्ही लक्ष द्या आणि हे बंद करा. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही ताबडतोब नोटीस काढतो व बंद करतो. त्याबद्दल शासनाचे व शासनाच्या पदाधिकाऱ्यांचे धन्यवाद.
काही मतभ्रष्ट शासनकर्त्यांमुळे आपले प्रभू श्रीरामचंद्रांचे मंदिर हे साधारण 500 वर्षांपूर्वी धाराशाही केले गेले. यानंतर आपले सर्वांचे आदर्श प्रभू श्रीरामचंद्र हे एका झोपडीमध्ये वास्तव्यास होते. आज कुठे त्यांचा हा वनवास, आज कुठेतरी हिंदूंचा एक वैचारिक वनवास ह्या ठिकाणी संपत आहे. मोदी सत्तेमध्ये आल्यानंतर साधारण 500 वर्षानंतर 22 जानेवारी रोजी अयोध्येमध्ये पुन्हा राम मंदिराचे लोकार्पण होणार आहे. या निमित्ताने सर्वच देशामध्ये, देशामध्येच नाही तर पूर्ण जगामध्ये ज्या ज्या ठिकाणी हिंदू असतील त्या सर्व ठिकाणी दिवाळी मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या उत्साहात साजरी केली जाणार आहे. तसेच येवला नगरीमध्येही या दिवशी विविध कार्यक्रमांचे आयोजन होणार आहे. तरीही या कार्यक्रमाच्या वेळेस कोणतेही गालबोट लागू नये यासाठी मद्यविक्री तसेच मांसाहार हे सर्व बंद ठेवावे यासाठी आम्ही तहसीलदार तसेच नगरपालिकेमध्ये देखील अर्ज दिलेला आहे व त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की आम्ही सर्व याच्यावर कारवाई करू व सर्व बंद ठेवू. जय.